नमस्कार मित्रांनो, संभाजी महाराजांना गद्दारी करून पकडून देणाऱ्या गणोजी आणि कान्होजी शिर्के यांचे पुढे काय झाले? हिंदवी स्वराज्याशी गद्दारी करून कान्होजी आणि गणोजी शिर्के यांनी मुघलांना मदत केली. त्यांचे पुढे काय झाले? कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के हे दोघेही गद्दार होते. हिंदवी स्वराज्याचा त्यांनी विश्वासघात करत औरंगजेबाच्या तावडीत छत्रपती संभाजी महाराजांना फसवून दिले. संभाजी महाराजांना पकडण्यात त्यामुळे मुघलांना यश मिळाले. हे सगळे झाल्यानंतर त्या गद्दारांचं काय झालं हा प्रश्न सगळ्यांसमोर येतो आणि त्यांनी केलेल्या गद्दारीसाठी त्यांना कोणते वतन मिळाले का? छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची कन्या राजकुंवरबाई यांचा विवाह दाभोळच्या पिलाजीराव शिर्के यांचे पुत्र गणोजी शिर्के यांच्यासोबत लावून दिला. तसेच पिलाजीराव शिर्के यांची कन्या जीऊबाई म्हणजे येसुबाई यांचा विवाह संभाजी महाराजांसोबत लावण्यात आला. त्यामुळे शिर्के कुटुंबाचा संबंध थेट छत्रपती घराण्याशी जोडला गेला. त्यानंतर पिलाजीराव शिर्के यांनी आपल्यासाठी दाभोळचे वतन मागितले, पण हिंदवी स्वराज्यामध्ये वतनदारीची पद्धत नव्हती. त्यामुळे शिवाजी महाराजांनी राज्यामध्ये समतेचा विचार रुजवला होता. या कारणामुळे पिलाजीराव शिर्के यांची मागणी मान्य झाली नाही. संभाजी महाराजांनी 1682 मध्ये राज्याचा कारभार हाती घेतला. त्यावेळी पिलाजीराव शिर्के आणि त्यांच्या मुलांनी त्यांना मदत केली, पण पिलाजीराव शिर्के यांचा वतनाचा हट्ट हा कायम होता. पुढे गणोजी सुरुवातीला संभाजी महाराजांच्या बाजूने होते, पण कान्होजी शिर्के यांनी मुघल साम्राज्यात प्रवेश केला होता. पुढे जाऊन कान्होजी आणि गणोजी यांनी मिळून मोठा कट केला. त्यांचा हेतू संभाजी महाराजांना गादीवरून बाजूला करून शाहू महाराजांना गादीवर बसवणे हा होता. पण संभाजी महाराजांना त्याची माहिती मिळाली आणि त्यांनी शिर्के कुटुंबावर हल्ला केला. शिर्के घराण्यातील अनेक सदस्य या हल्ल्यात मारले गेले. त्यानंतर संभाजी महाराजांचे विश्वासू सल्लागार कवी कलश आणि शिर्के यांच्यामध्ये तणाव निर्माण झाला. कवी कलश यांच्यावर शिर्के यांनी अनेक आरोप ठेवले. त्यावेळी कवी कलश यांची बाजू संभाजी महाराजांनी घेतली. त्यामुळे शिर्के कुटुंबाने उघडपणे मोगलांचा आश्रय घेतल्याचे बोलले जाते.
संभाजी महाराजांना पकडून देण्यास शिर्केंचा हात होता. कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के यांनी मुघल सरदार मुकर्रब खानला आंबा घाटाची वाट दाखवली. औरंगजेबाच्या सैन्याला त्यांनी संभाजी महाराजांचे ठिकाण कळवले. त्याचा परिणाम असा झाला की मुघल सैन्याने छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे पकडले. गणोजी आणि कान्होजी शिर्के यांना संभाजी महाराजांच्या अटकेनंतर औरंगजेबाने 5000 मनसबदारी बहाल केली. मुघल साम्राज्यात शिर्के कुटुंबाच्या महत्वाकांक्षेला जागा मिळाली. 1697 मध्ये जुल्फिकार खानने जिंजीच्या किल्ल्यावर राजाराम महाराजांना अडकवले. त्यावेळी मुघल सैन्यात गणोजी शिर्के होते. त्यांनी खंडो बल्लाळ यांना दाभोळचे वतन मागितले. शेवटी गणोजी शिर्के यांना खंडो बल्लाळ यांनी दाभोळ वतन दिले आणि राजाराम महाराजांना सुटका करण्यास मदत केली. गणोजी आणि कान्होजी शिर्के यांच्या मनसबदारीत औरंगजेबाने वाढ केली, पण नंतरच्या इतिहासामध्ये दोघांचा उल्लेख कुठेही आढळत नाही. त्या दोघांचे काय झाले, मृत्यू कसा झाला याची काहीही माहिती दिसत नाही. ही सर्व माहिती वाचण्यात आलेल्या साहित्यामधून दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद दोस्त.